नमस्कार लातूर जिल्ह्यातील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी निलंगा रेनापूर अहमदपूर आणि औसा क्षेत्रातील सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार कालपासून या चार नगरपालिका आणि एक सर्व नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी मागणीसाठी इच्छुकांचे अर्ज पक्षाकडे भरण्याला कालपासून सुरुवात झालेली आहे सर्वांनी लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचं कार्यालय काँग्रेस भवन बस स्टँड शेजारी लातूर येथे आपले उमेदवारी मागणीचे अर्ज पक्षाच्या निर्धारित शुल्कासह भरून घ्यावे या व्यवस्थेसाठी तिथं लातूर जिल्हा सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष श्री प्रवीण सूर्यवंशी आणि लातूर जिल्हा काँग्रेस आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य श्री शरदरावजी देशमुख या दोघांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आपण तात्काळ त्यांच्याशी काँग्रेस भवन दाखवून येथे संपर्क साधून कारण उमेदवारी आज अंतिम मुदत नऊ तारखेला नऊ नोव्हेंबर अशी मुदत आहे नऊ तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी आपापली उमेदवारी मागणीकडे नोंद करायचंय कारण त्यानंतर जिल्हा निवड मंडळाची बैठक होऊन बारा तारखेला राज्य निवड मंडळाची बैठक मुंबई येथे पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आली प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनचे सरकार साहेब आणि इतर सर्व निवड मंडळातील नेते मंडळी उमेदवारी संदर्भात निवड मंडळात निर्णय घेणार आहेत त्यामुळं नऊ नुग नोव्हेंबर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उशिरा मिशिरा आपले सगळ्याची इच्छुकांची उमेदवारी मागणी अर्ज काँग्रेस भवन येथे लातूर येथे भरून त्याची पोच झाली धन्यवाद